सेनगाव तालुक्यातील निर्भीड पत्रकारिता करत असल्याने N D T V news मराठीचे मुख्य संपादक इक्बाल शेख यांनी महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार एन टी व्ही न्यूज मराठीच्या बावीसव्या वर्धापन सोहळ्यामध्ये दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट रोजी हिंगोली विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सेनगाव शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालय येथे पत्रकार महादेव हरण यांचा भव्य सत्कार केला होता व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिली होती. यावेळी भाजपचे हिंगोली विधानसभेचे भाग्यविधाते रामदास पाटील सुमठाणकर, भाजपाचे ने-, ज्येष्ठ नेते विधान परिषदेचे माजी आमदार रामराव वडकुते, के के शिंदे, शंकरराव बोरुडे, हिम्मतराव राठोड यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महान्यूज सेवनसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.